राधू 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 कशी दिसती या? आज राधू बनणार आहे देवी. देवीचा लुक. आणि सकाळी तू कशाचा केलता का पिवड्या लुक? पिव तू कशाचा मॉडर्न लुक केलता? पिवड्या कॅटवॉक करून दाखव मला. पिवड्या कॅटवॉक करून दाखव. कॅटवॉक जा तिकडं, वॉक करते, जा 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 चालते वॉक करून. कॅटवॉक कॅटवॉक हा ओके गुड ऍक्शन. <laughs> ओके पूर्णच गेली किचन मध्ये. ए मला वाटलं हा कॅटवॉक कॅटवॉक पाया पुढं पाय टाकत ये. तसला कसला कॅटवॉक ती नीट कर की पिवड्या. चल ये कॅटवॉक. पाया पुढं पाय पाया पुढं पाय टाकत यायचा. तुला शिकवलं ना सकाळी पिवड्या, दाखव की करून का ग?
ती टोप वर घे की जरा, म्हणजे ते वर लागल.
तुला शिकवलं ना सकाळी? जा तिकडं. पिवळा तो कशी चावती या. राधू आज आमची बनणार आहे देवी. ओके आम्हाला शूटिंग करायचंय.
कान दुखतोय.
कान दुखतोय?
आज बंद नको बघ.
हालू नको, गंध विस्कटत.
लय जड झालं बावड्या ते, लय जड झालं.
बघा इथं ठेवती परत मला ध्यान करा. बघा इथं.
जड झालं का राधू?
काय टेन्शन ना.
जड वाटतंय का?
बरं पहिल्यांदा ही घातलं नाही साडीच्या आधी.
<laughs> साडी ह्याच्या त्याच्या आधी ही जर घातला असता आधी तर मग
आशीर्वाद दे.
अरे तू टिपकं लावतो पण तिच्या केसात टिपकं लावते जरा थोडं वर लाव की.
तिरसूळ कुठे? तिरसूळ
तिथे तुम्ही ठेव.
ती
जा पिवड्या तिरसूळ घेऊन या.
ते हालते इकडं तिकडं, मला
सारखी जरा मग ती वर लाव.
त्रिशूळ घेऊन या.
कायच करता येईना.
जा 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 त्रिशूळ आण,
मी नाही पप्पाने पुसून.
त्रिशूळ आण की. तो तो तिथं ठेवला ते.
मन बरं त्रिशूळ.
इकडून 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 घे, इकडून इकडून इकडून.
राजा थोडं वर टोपवर असं टोपवर सार थोडा राजा.
हा घे, चल घेऊन ये ते भीतीच. अरे घेऊन ये किती इकडं.
हालू नको रा इकडं जा.
असं धर.
हा घेऊन या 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 या. तसं का चलते उगा.
थांबा, तसं नाही तसं नाही, असं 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 धर. असं
हम्म घालशील पप्पाला.
असं
नाही नाही घालत.
नाही गाली.
इकडं तिकडं जा.
हम्म, चल राधूला दे, जा मागणं जा. ये राधूला दे. होय हिथं हे बोटांना का काढलं नाही काय?
काय
हे बोटांना पण काढायचं ना असं लाल लाल लाल.
खाली पायाला नका म्हणले मी काढी होती टिपकं.
हा आणि पैंजण कुठे वहिनी हिला?
म्हणजे नाही.
नाहीच का? हो तसले मी चोडे का घोडे काय म्हणतात काय? चोडे का काय म्हणतात काय?
हम्म.
ते तसलं आणायला लागलो होतो मी. म्हणलं ही म्हणली पैंजण आहे घरी म्हणून आणलं नाही.
साधं साधं पाहिजे ना.
होतं की तिचं पैंजण.
होय
दिले टाकून, तसले टाकून दिले.
पप्पाने केलं होतं की.
मग कुठे गेलं? टाकून दिलं होय. हा
मला नाही माहिती शाळेत जायचं.
ते विस्कटतात ह्याने गंधरा
माझं पायातलं देऊ का?
कुठला?
तुझं किती मोठं होईल.
बसायचं तिला.
तिला लाका पायात पाया
दोरीने बांधलं तर
मोठं होईल.
पायात पायात मी आणलं असतं का ते. आणू का जाऊन मेकअप होस तर?
नथ घातली नथ का काढली तिने?
मेकअप होस तर आणू का बावड्या जाऊन ती?
अहो, थांबा की पप्पा
राधा हालू नको, ते सगळे गंध विस्कटतात.
पायातलं
पायातलं काय त्याला म्हणतात? चोडे.
तोड
ह्या ह्या बरोबर
ते टोप
जोडे.
होतं का?
घातला की त्याचा आकार पण नाही.
तोड अयो.
जोडे म्हणजे काय माहिती का काका?
ह्या बरोबर होतं का?
हा हा आला
टिपक टिपक पटा पटा
पटापट असं असं चिटकून द्यायचं असतं.
आला जावा.
काका, जोडे म्हणजे तुम्हाला माहिती?
तर ह्यांचं तोवर मी शूटला समजा हे करून घेतो प्रॅक्टिस जा.
जोडे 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 म्हणजे चप्पल असते चप्पल.
मी आलोच ते घेऊन तोवर तर.
जावा की, उठा की मग.
हा चाललोय, चला.
सध्या आठला संपणार मेकअप आता. आता परत सकाळी आंघोळ केल्यावर पुन्हा करायचा.
मी अ, लवकर उरका की वहिनी.
अहो ते गंध विस्कटा टोक किती खाली आलाय, ते काय करता येणार
असा वर घे की मग असा. परत घे.
तो किती वरती गेला.
करता पण नाही ना, म्हणून तीन तिने
करा लवकर.
परत खाली परत घ्यायचा खाली असा असा.
दिलाय. तर हल्लच हाकलं त्याच्यामुळे नकोच वाटायला लागलं आता.
हम्म, ठीक आहे, करा लवकर, आलोच मी घेऊन. आणि ते केस आधीच बसवायचे असते तर का बस तेवढे केस?
नाही, केसाची गरज नाही.
तिला अर्धा तास लागतो केस हे करायला, राहू द्या हाय असं.
आता ते पुढं घेतलेत ना पप्पाने.
अहो जावा की.
ते मागची मागची मागची.
हा चल चल तू संग माझ्या.
चला उठा.
अयो मला झोप.
हो का भाऊजी, कसं करावा, एक वर एक खाली.
काय यांचा मेकअपच संपना.
राहू दे बाय, राहणार जाणार.
हवा इकडं भाऊजी झोपलेत वर.
इकडं.
तुमचं मेकअपच संपना तर काय करू?
लावायचं पटापटा पटा वर घे की जरा खाली लावते केसात.
तुमचं मेकअप बघून बायकांचा आम्हाला दोन झोपा झाल्या तरी मेकअप व्हायना आहे. अवघड आहे. अयो बाबू.
तेव्हा पोरगी बी झोपली.
काय पिवड्या, चल तर हात उशाला व्हायला, चल हात उशाला घे.
झोपा आता, जाऊ द्या. दुर्गा तू तिथं झोप. राधिका.
काय ग अयो चावतंय गेले गेले चावतंय.
हलू दादा, आधीच तिला लावाय नाही.
नको नको नको.
एवढी चिटकून का लावती? जागा किती आहे?
पिवडं उतर उतर की ग.